नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहे सर्व? आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आलेली आहे मी नांदेडला स्वप्नाच्या घरी, हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे त्यासाठी. हे बघा, मस्त घर आहे स्वप्नाचं, उन्हामध्ये चमकत आहे. हे असं आतमध्ये जातच मस्त असं welcome तोरण वगैरे लावलेलं आहे, वेलकमची रांगोळी काढलेली आहे स्वप्नाने आमच्यासाठी, तेवढेच आठवणी सेव्ह ठेवण्यासाठी म्हणलं थोडंसं व्हिडिओ बनवावं. एंट्रीला खूप छान आहे, खूप छान दिसत आहे इथून. एरिया पण खूप छान आहे, खूप छान वाटलं इथे येऊन. काही मैत्रिणी आलेल्या आहेत, आणखी काही येणार आहेत. मेहंदी चालू आहे इथं. आवाज खूप कमी येत आहे.
का बरं आवाज कमी येतो?
काय माहिती?
ऐक ना निकिता.
हे बघा कविता, ही आहे सुनीता, ही स्वप्नाची स्टुडंट. मेहंदी, मेहंदी आरती.
कुठे लावलं? तिथं कोपऱ्यात.
आणि ह्या आहेत सुरेखाताई.
आणि
ही कोण ग?
प्राची, माझी स्टुडंट.
प्राची, स्वप्नाची स्टुडंट. आणि ही आहे माधुरीची मुलगी. आणि ही आहे माधुरी. आणि ही आहे स्वप्ना.
नमस्कार. मला
आणि ह्या आहेत स्वप्नाच्या सासूबाई. आणि ह्या आहेत स्वप्नाच्या मामी.
हा सासूबाई बसा. तिथे कोण आहे बघा काचेवर.
आणि हे आहेत स्वप्नाचे मामा. आणि स्वप्नाचं घर हे असं आहे, सोफा वगैरे पुढं मस्त असं ठेवलेलं.
देशपांडे येऊन गेले म्हणाले.
हो. आणि हा आहे जिजूंचा फोटो. बघा, मस्त असा मोठा फोटो बनवलेला आहे, खूप छान दिसत आहे फोटो. आणि हा इथं दादू झोपलेला आहे. आणि इकडं पण छान आहे, मस्त घर आहे. हे पहा देवघर स्वप्नाचं, मस्त देवघर. आई पूजा करत असतात. किचन वगैरे खूप छान आहे, खूप मस्त. खूप छान प्रोग्राम होणार आहे उद्या, तुम्हाला दिसल फोटो वगैरे, व्हिडिओ वगैरे. एक ते 35 लेडीज येतील. खूप असा गोंधळ होणार आहे आणि छान कार्यक्रम होणार आहे. तर पहा व्हिडिओ, रील्स वगैरे. चला, बाय बाय सर्वांना.